मित्रांनो बघू शकता इंद्रायणी नदी, सकाळ सकाळचा परिसर आणि तसेच warkari, किती सुंदर हा नजारा बघायला आपल्याला भेटतोय. रामकृष्ण हरी मंडळी मंडळी आता आपण आहे alandi मध्ये आणि माझ्यासोबत तुम्ही बघू शकता सागर सरगर हे पण यास हे पण माझ्यासोबत यावेळेस alandi ला आलेले आहेत.
नमस्कार मंडळी.
तर अं, आपण alandi मधील पूर्ण तुम्हाला लोकेशन दाखवणार आहे, तसेच अं, palkhi सुद्धा तुम्हाला दर्शन घडवून देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ घेऊन शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता मंडळी, आता सकाळची वेळ आहे, प्रत्येक warkari अ, स्नान वगैरे करत आहेत. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी बघा इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी नदीमध्ये अशा प्रकारे स्नान करत आहेत. तर मित्रांनो बघा, आपल्या अजून दोन सहकारी आपल्याला गाठ पडलेले आहेत. हे yuvraj shinde vlogs आणि तसेच अलीकडचे काय नाव तुमचं पण रणजित शिंदे यांचा पण युट्यूब चॅनल आहे. तर अ, प- थोडा नॉर्मल पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे आम्ही जरा इथं नेवराखाली बसलेलो आहे. मित्रांनो बघू शकता इंद्रायणी नदी, सकाळ सकाळचा परिसर आणि तसेच warkari, किती सुंदर हा नजारा बघायला आपल्याला भेटतोय. पलीकडून तो एक छोटीशी बोट आलेली आहे. आणि आता पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो, सकाळ सकाळ इतकं भारी नजारा दिसतोय ना. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर.
चंद्र सूर्य डोळ तुझ, आभाळ हे बाळ तुझ, झुळू झुळू पाणी जणू खुळू खुळू चाळ तुझ, तुझ्या इना संसार ह्यो, तुझ्या इना संसार ह्यो कडू झार सारा, नाव तुझ घेतलं नि ग्वाड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
मित्रांनो आज आहे अठ्ठावीस तारीख आणि Mauliचं प्रस्थान हे उद्याच्याला होणार आहे. तर आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
जिथं तिथं रूपा तुझं दिसू लागलं, जिथं तिथं रूपा तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र.
तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही वारीपासून लांब आहात, तुम्ही स्वतः वारीमध्ये चालल्यासारखं तुम्हाला वाटणार आहे. असं तुम्हाला जवळून दर्शन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझे पूर्ण व्हिडिओ बघायला भेटतील.